तर LOC अर्थात लाईन ऑफ कंट्रोलवरील Pakistan च्या पोस्ट भारतीय सैन्यानं उडवलेल्या आहेत. Pakistan च्या पोस्ट भारतातील लष्करानं उद्ध्वस्त केल्यात, तर पाकचे launchpad सुद्धा उद्ध्वस्त केल्याचा व्हिडिओ सध्या समोर आला.
मोठी अपडेट समोर येते. खरं तर LOCवर ज्या प्रकारच्या कुरापती Pakistan वारंवार मागच्या 15 दिवसापासून करतोय, आता मात्र थेट LOCवरील Pakistan च्या पोस्ट भारतीय सैन्यांना उडवलेत आणि महत्त्वाचं म्हणजे त्याचा व्हिडिओ सुद्धा आता Pudhari Newsच्या हाती लागलाय. LOCवर Pakistan च्या पोस्ट भारतीय सैन्यानं उडवले.
या Pakistan च्या पोस्ट उडवल्यानंतरची त्यांची जी अवस्था झालेली आहे ती सुद्धा या व्हिडिओमध्ये कैद झालेली आहे. कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकतो कशा प्रकारे या पोस्ट Pakistan च्या पोस्ट भारतीय सैन्यानं उडवलेल्या आहेत, त्याची दृश्य Pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीन.
संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी चैतन्य गायकवाड आपल्या सोबत जोडले. चैतन्य, आपण पाहतोय अगदी पहलगाम हल्ला झाला तेव्हापासून सलग 15 दिवस LOC वरती Pakistan च्या कुरापती सुरू आहेत. भारतानं वेळोवेळी प्रत्युत्तर दिलंय. आता मात्र LOC वरील Pakistan च्या पोस्ट भारतीय सैन्यांनी उद्ध्वस्त केल्यात. काय सविस्तर याबाबतची माहिती?
भारतीय सैन्य दलाच्या कारवाईला मोठ्या प्रमाणात यश आल्याचं आपल्याला हे म्हणता येईल. सीमेपलीकडील जे पाकिस्तानी चौक्या आहेत आणि त्याचप्रमाणे दहशतवादी तळ आहेत ते भारतीय सैन्याने उद्ध्वस्त केले आहेत. हे जे पाकिस्तानी चौक्या आहेत किंवा दहशतवादी तळ आहे या तळांवरून ट्यूबच्या साहाय्याने ड्रोन प्रक्षेपित केले जात होते आणि याच ठिकाणाहून आपल्या देशावर ड्रोन डागले गेल्याची माहिती देखील मिळते. आणि आता भारतीय लष्कराने कारवाई केलेली आहे. भारतीय लष्कराच्या कारवाईला मोठं यश आल्याचं आपल्याला म्हणता येईल. सीमे पलीकडचे जे पाकिस्तानी चौक्या आहेत आणि दहशतवादी तळ आहेत ते भारतीय सैन्याने उद्ध्वस्त केलेत आणि Pakistan ला हा मोठ्या प्रमाणात दणका जो आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल.
अगदी चैतन्य, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. दृश्य आपण पाहतोय LOC वरील खरं तर Pakistan च्या पोस्ट भारतीय सैन्यानं आता उद्ध्वस्त केल्यात. त्याचा व्हिडिओ सुद्धा आता Pudhari Newsच्या हाती लागलाय. Pakistan च्या कुरापती काही थांबण्याचं नाव घेत नाहीत. भारताकडून मात्र वेळोवेळी प्रत्युत्तर देण्यात येते आणि आता ही दृश्य आपण पाहतोय.
खरं कारण या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो या पोस्ट उद्ध्वस्त केल्या त्यानंतरच्या त्या पोस्टची अवस्था सुद्धा या दृश्यांमध्ये कैद झालेली आहे. धुराचा लोट पसरताना दिसतो त्या पोस्टच्या आजूबाजूला आणि कशा प्रकारे या पोस्ट उद्ध्वस्त करण्यात आला त्याचीही दृश्य Pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीनवर प्रेक्षकांसाठी.